रामटेक तालुक्यातील भिल्लेवाडा येथे वाघाच्या हल्ल्यामध्ये एक बैल ठार तर दोन गायी जखमी केल्यानंतर पुन्हा त्याच वाघाने भोंदेवाडा येथे शेतात चरणाऱ्या गाय वासरांवर हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार पवनी वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या भोंदेवाडा बीट क्रमांक दोनशे बहात्तर मधील मौजा भोंदेवाडा येथे पारस प्रमोद अग्रवाल यांची शेती आहे. एकोणतीस ऑगस्टला दुपारी अकरा वाजताच्या सुमारास शेतात जनावरे मोकाट चरत असताना अचानक वाघाने वासरावर हल्ला केला. वासराच्या चपळाईने वाघाच्या तावडीतून वासरांची सुटका झाली. मात्र वाघाने गायीवर हल्ला चढवलाय. मात्र गायीसुद्धा वाघाच्या तावडीतून सुटण्यास यशस्वी झाली. मात्र यात ती गंभीर जखमी झाली आहे. घटनेची माहिती वनविभागाला व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. वनविभाग व पशुवैद्यकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून जखमी गाय वासरांचा उपचार करण्यात आलाय. जखमी झालेल्या गाय वासरांच्या उपचारांचा संपूर्ण खर्च वनविभाग करणार असल्याची माहिती आहे. लागोपाठ परिसरात होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याने संपूर्ण परिसर भयभीत झाले असून भीतीपोटी शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झाले. या वाघाचा वनविभागानं तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.